नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण कडेगाव तडसर या गावामध्ये जे कमीत कमी खर्चात जे एक महाराष्ट्रात आदरणीय कुंभार सर एक चळवळ घेऊन चळवळ चालू केल्या, त्या चळवळीमार्फतच आज आपण यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनी समूहातर्फे कडेगाव तडसर आदरणीय भास्करजी जाधव यांच्या दोन एकर प्लॉट आहे त्यांचे, एक साधी सोनाका, अनुष्का आणि एस एस एन.
नमस्कार.
आणि हा एस साधी सोनाकाचा प्लॉट आहे. जवळजवळ हा सत्तर ते ऐंशी दिवसाचा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये कुठेही करप्या रोगाचे, बुरी व दावणी या रोगाचा कुठेही प्रादुर्भाव नाही. आणि जे काय त्यांचं ट्रेनिंग घेतलं त्यांनी, ट्रेनिंग यंदा पहिल्या वर्षीच घेतलं आहे, ॲप पण घेतलं आहे. काय शेती केली, कशी केली, किती खर्च कमी झाला ते त्यांच्या तोंडातून आपणच ऐकूया. नमस्कार सर.
नमस्कार. भास्कर भाऊ जाधव, तर मोबाईल नंबर त्र्याहत्तर पन्नास तेरा त्रेपन्न अठ्ठेचाळीस.
छान,
हं. यश ॲग्रोची कन्सल्टी घेतली आम्ही.
करेक्ट,
त्यांचे जे चार्टप्रमाणे सगळे औषधं वापरले ते हं, कमीत कमी खर्चात चार्ट आहे.
बर, बरोबर. मॅजिक स्प्रे किती वेळा मारला सर?
त्यांच्या चार्टप्रमाणे वापरला आहे सगळं.
बर बर तरी कमीत कमी किती वेळा झाला असेल मॅजिक स्प्रे?
मॅजिक तरी एक आठ ते दहा वेळा झाला तो.
झाला असेल. बर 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 काय वाटतंय, खर्च कमी होतोय का?
दहा होतोय खर्च कमी.
औषधाची बचत होत्या, पैशाची पण?
होत्या बचत, होत्या बचत.
चार पैसे तुम्हाला वाचले तरच फॅ पैसे ते आपल्या परिवाराला खर्च करता येणार आहे ते, बरोबर का?
बरोबर.
काय वाटतंय मग द्राक्षाचं वापर, द्राक्ष यश द्राक्ष वापरल्यापासून तुमचं म्हणणं म्हणजे वापरलं वापरलं तुम्ही आता सगळं, बा पैसे वाचलेत, काय संदेश काय देणार आहे तुम्ही यातून आता?
वाचत संदेशमध्ये बाकीच्या कन्स्ट्रक्शनपेक्षा ही कन्स्ट्रक्शन चांगली आहे, कमी खर्चात आहे आणि माल बी क्वालिटीचा होतोय, दर्जेदार.
हां, बर बर छान छान. बुरीसाठी तुम्ही मगाशी बोलता बोलता बोलला होता, म्हणजे कायम प्लॉटवरती बुरी येत होते.
हो, कायम येत होते प्लस.
हां, पण यंदा
आज यंदा अजिबात भुरीचा एक मनी सकट नाही बागेत.
तो मास्टर स्प्रे
एक नंबर रिझल्ट आहे.
छान, यंदा मालही तुमचे छान झालेत.